काही दिवसांपूर्वी झालेल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या अचानक मृत्यूने अनेकांना धक्का बसलेला आहे. मृत्यूचं कारण सांगितलं जात आहे कार्डियक अरेस्ट. आश्चर्य याचं आहे की ती अभिनेत्री तरुण होती, तंदुरुस्त होती, सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह होती. तिचा मृत्यू पूर्णपणे अनपेक्षितच होता. आणि आता पोस्टमॉर्टम रिपोर्टबद्दलची माहितीसुद्धा समोर येत आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ती काही अँटी एजिंग किंवा bio hacking treatment घेत होती. तिच्या फ्रीज आणि टेबलच्या ड्रॉवरमध्ये पोलिसांना glutathione capsules, skin whitening capsules आणि काही high dose anti ageing drugs injection सापडलेले आहेत. तिच्या काही हार्मोनल थेरपीजसुद्धा चालू होत्या असंही सांगण्यात येत आहे. या सर्व प्रक्रिया आणि ट्रीटमेंट्स शरीराला त्याच्या नैसर्गिक मर्यादेपलीकडे घेऊन जातात. म्हणजेच आपलं शरीराचं जे वाढतं वय असतं ते लपवण्यासाठी किंवा ते थांबवण्यासाठी, वय वाढण्याची प्रक्रिया थोडी स्लो डाऊन करण्यासाठी ही सर्व खटपट केली जाते. आणि या सर्वांचा उद्देश असतो चिरतरुण दिसणं. आजकाल अशा अँटी एजिंग आणि bio hacking या ट्रीटमेंट्सचं वेड खूप वाढत चाललंय. अनेक प्रकारचे उपचार, डाएट्स, औषधं, काही नैसर्गिक पण बहुतांशी पूर्णतः हानिकारक आणि धोकादायक. याच प्रकारचं अजून एक उदाहरण आहे, ते म्हणजे वाढत्या वयाला मागे टाकणारा एक अब्जाधीश बायोहॅकर, ज्याचं नाव आहे ब्रायन जॉन्सन. टेक उद्योजक ब्रायन जॉन्सन दरवर्षी कोट्यवधी खर्च करून वाढत्या वयाविरुद्ध लढत आहे. आपल्या किशोरवयीन मुलाच्या रक्ताचा वापर करून, शंभरहून अधिक नियम पालन करून, अन्न, व्यायामाचे कठोर शेड्यूल, जीन्स थेरपी आणि सातत्यपूर्ण वैद्यकीय तपासणी, टेस्ट्स करून या सगळ्याद्वारे तो ब्ल्यू प्रिंट, त्याचा एक प्रकल्प चालू केलेला आहे. त्या प्रकल्पातून शरीराचं वय उलटवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि असे अनेक लोक आहेत. आपण काही एखादं दोन उदाहरणं इथं पाहिली. आपण त्या उपचारांमध्ये इथे फार खोलात जाणार नाही, त्याच्याबद्दल इथे चर्चा करणार नाहीये. पण या सर्वांमधून एक गोष्ट नक्कीच आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे लोक जीव तोडून प्रयत्न करत आहेत तरुण राहण्यासाठी, चांगलं दिसण्यासाठी आणि जास्त काळ जीवन जगण्यासाठी, आयुष्याचा कालावधी वाढवण्यासाठी, आयुष्य मोठं करण्यासाठी लोक जीव तोडून प्रयत्न करत आहेत, खूप झगडत आहेत. आणि जर आपणही प्रामाणिकपणे आपल्या स्वतःबद्दल विचार केला तर आपल्याला देखील खरंच म्हातारं व्हायचं नसतं. आपल्याला चेहऱ्यावर सुरकुत्या नको असतात, केस पांढरे होऊच नयेत असं वाटत राहतं, शरीराची शक्ती कमी व्हावी असं कधीच वाटत नाही, मरणाची कल्पनाही आपल्याला भीतीदायक वाटते. पण एक प्रश्न आहे, आपल्याला हे सगळं एवढं का खटकतं?
म्हातारं व्हायची एवढी का भीती वाटते? मृत्यूचा विचार आपल्याला असह्य का होतो? तरुण आणि सुंदर राहण्याची इच्छा इतकी खोलवर रुजलेली का आहे? याचं उत्तर खरंच खूप साधं आहे आणि खूप सुंदर सुद्धा आहे. कारण आपण हे शरीरच नाही आहोत, आपण आत्मा आहोत. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. आत्मा कधीही जन्म घेत नाही, कधीही मरत नाही. तो नित्य आहे, शाश्वत आहे. हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण शाश्वत आहोत, आपण ज्ञानस्वरूप आहोत, आपण आनंद स्वरूप आहोत, म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप आहोत. शरीराचं बालपण, तारुण्य, वृद्धत्व हे सगळं बदलतं, पण आत्मा तसाच राहतो. पण चूक ही होते की आपण स्वतःला हे शरीर समजतो आणि म्हणूनच आपण म्हातारपण, मृत्यू, आजारपण किंवा सुरकुत्या, पांढरे केस यांचा तीव्र प्रतिकार करतो. कारण आतून आपल्याला वाटतं की हे नैसर्गिक नाहीये, आत्म्यासाठी हे अनैसर्गिकच आहे. तरुण राहण्याची इच्छा म्हणजे आत्म्याची त्याच्या मूळ अवस्थेकडे जाण्याची आंतरिक ओढ आहे. पण आपण चूक ही करतो की ती शाश्वतता मिळवण्याचा बाह्य मार्गाने आपण प्रयत्न करत राहतो. शरीरासाठी अमरत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. प्राचीन काळातही हीच धडपड अनेक जणांद्वारे केली गेली. आज जे लोक bio hacking किंवा अँटी एजिंग टेक्निक्स वापरत आहेत, वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेत आहेत, त्यांच्यासारखे प्रयत्न पूर्वीही खूप झालेले आहेत. रावणाने हजारो वर्षे तप करून ब्रह्मदेवाकडून वर मागून घेतला की मला कुठल्याही देवाकडून, असुराकडून, दानवाकडून, नागाकडून, यक्षाकडून मृत्यू येणार नाही, पण मला माणसाकडून मृत्यू नको, असा वर नको असं म्हणाला रावण. कारण त्याला वाटलं की माणूस काय मला मारू शकणार. आणि प्रभू रामचंद्र एका मनुष्य रूपामध्येच प्रकट झाले आणि त्यांनी रावणांचा वध केला. हिरण्यकशिपूनेही दहा हजार वर्षे तपस्या केली आणि ब्रह्मदेवांकडे वर मागितला की मला कुठल्याही प्राण्याकडून मृत्यू नको, माणसाकडून मृत्यू नको, घरात नको, बाहेर नको, जमिनीवर नको, आकाशात नको, दिवसा नको, रात्री नको, अस्त्राने नको, शस्त्राने नको, वगैरे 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 वगैरे. आणि अजूनही बरेच सारे वर या हिरण्यकश्यपूने मागून घेतले. हे दोघंही अमरत्वाच्या शोधात होते आणि यांसारखे अनेक राक्षस, अनेक दानव हे अमरत्वाच्या शोधात होते. पण त्यांच्या जीवनाचा शेवट विनाशातच झाला. आपल्याला वाटत राहतं आपण खूप बुद्धिमान आहे, मी काही ना काहीतरी खटपट करून प्रकृतीच्या विरोधात जाऊन अमर होण्याचा प्रयत्न करेन. त्यांनीही प्रयत्न केला होता निसर्गाविरुद्ध जाण्याचा, भगवंतांच्या प्रकृतीच्या विरुद्ध जाण्याचा, पण त्यांच्या अहंकारामुळे आणि त्यांच्या स्वार्थी इच्छांमुळे त्यांचा पराभव झाला, त्यांचा विनाश झाला.
पण मग तुम्ही प्रश्न विचाराल की चांगलं आरोग्य हवं असणं, ही इच्छा असणं हे काही चूक आहे का? बिलकुल नाही. आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्या वैदिक परंपरेत सुद्धा आयुर्वेद आहे. आयुर्वेद आयुष्य चांगलं करण्याचा, आयुष्य वाढवण्याचा वेद, त्याचं ज्ञान, जो आयुष्य वाढवण्याच्या नैसर्गिक मार्गाबद्दल सांगतो. प्राणायाम, ध्यान, योग, सात्विक आहार, दिनचर्या, ऋतुचर्या हे सगळं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. खूप सारे ऋषी मुनी योगी दीर्घायुष्य जगले कारण ते नैसर्गिक आणि सात्विक जीवन जगत होते. प्रश्न आपण किती मोठं आयुष्य जगलो याचा नाही आहे. प्रश्न आयुष्य जगण्याच्या पद्धतीचा आहे. आपण किती आयुष्य जगलो यापेक्षा महत्त्वाचं आहे आपण कसं आयुष्य जगलो. अनेक वृक्ष आहेत जे हजारो हजारो वर्ष आयुष्य जगतात. सेकोया ट्रीज किंवा रेडवूड फॉरेस्टमधले काही वृक्ष हजारो हजारो वर्ष जगतात, दोन हजार वर्ष, चार हजार वर्ष, पण त्यांची चेतना खुंटलेली आहे. अनेक प्राणी, मासे शेकडो वर्ष जगतात, पण आयुष्यभर फक्त आहार, निद्रा, भय, मैथून. आहार म्हणजे खाणे, निद्रा म्हणजे झोपणे, भय म्हणजे संरक्षण करणे आणि मैथून म्हणजे प्रजोत्पादन करणे, फक्त यामध्येच व्यस्त असतात. मनुष्याचं जीवन यांच्या तुलनेत फार मोठं नसतं, पण तरी ते अर्थपूर्ण असू शकतं. शरीर हे फक्त एक वाहन आहे, आपल्याला प्रवासासाठी ते मिळालेलं आहे. पण जर आपण सारं आयुष्य फक्त ते वाहन सजवण्यातच घालवलं तर आपण प्रवासाचं खरं उद्दिष्ट विसरून जात आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढचा प्रश्न साहजिकच आपल्या मनात येईल की मग खरं उद्दिष्ट काय आहे? मनुष्य जन्म म्हणजे आत्मसाक्षात्काराची एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे. आपण हे शरीर नाही आहोत, आपण भगवंतांचे अंश आहोत. भगवंतांची भक्ती करून, त्यांच्या पवित्र नामाचा जप करून, कीर्तन करून, त्यांचं प्रेम प्राप्त करून खऱ्या नित्य आयुष्याला आपण प्राप्त करू शकतो. हे मनुष्य जीवनाचं खरं ध्येय आहे. जेव्हा आपण आपलं भगवंतांप्रतीचं, त्यांच्यासोबत असलेलं आपलं हरवलेलं नातं पुन्हा जोडतो, त्याच्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा आपलं खरं घर, आध्यात्मिक जगत, वैकुंठ आपल्यासाठी पुन्हा उघडतं. जसं तुकाराम महाराज म्हणाले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. त्या वैकुंठ जगतामध्ये, आध्यात्मिक जगतामध्ये नित्य आनंदमयी आणि प्रेममयी आयुष्य आपण जगू शकतो. तिथे म्हातारपण नाहीये, तिथे मृत्यू नाहीये, तिथे आजारपण नाहीये. तिथे आहे फक्त शुद्ध प्रेम, शाश्वत आनंद आणि भगवंतांची नित्य प्रेममयी सेवा. म्हणून जेव्हा संपूर्ण जग या सर्व अँटी एजिंग प्रॉडक्ट्सच्या किंवा bio hacking सारख्या ट्रीटमेंट्सच्या मागे धावतं, तेव्हा जे खरंच बुद्धिमान लोक आहेत ते एक गोष्ट लक्षात ठेवतात, हे भौतिक शरीर कधीच शाश्वत होऊ शकत नाही. आपण एक आत्मा आहोत, भगवंतांचे अंश आहोत आणि खरं तर आपण आधीपासूनच मूळतः शाश्वत आहोत. मृत्यू हा फक्त शरीरासाठी आहे, म्हातारपण हे फक्त शरीरासाठी आहे आणि आपण शरीर नाही आहोत.
आत्मा हा मूळतःच शाश्वत आहे, फक्त आपल्याला जागं व्हायचंय, गंभीरपणे भगवंतांची भक्ती करायची, त्यांच्या नावाचा जप करायचा आहे, हरिनामाचं कीर्तन करायचंय, हरिकथा, हरिप्रसाद, हरिभक्तांचा संग, गीता भागवत याचं श्रवण याद्वारे आपलं हृदय शुद्ध करायचंय. आपण जागं व्हायचं की भ्रामक हट्टापोटी हे असे केविलवाणे प्रयत्न करत बसत मनुष्य जीवनातील महत्त्वाचा वेळ आणि शक्ती वाया घालवायची, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बुद्धिमान मनुष्याने योग्य मार्ग निवडावा एवढीच अपेक्षा. हरे कृष्णा. धन्यवाद.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.